शालेय स्पर्धा परीक्षा तासिकेमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत. मित्र हो, 1 जानेवारी पासून आपण नवीन बॅच सुरू केलेली आहे. आपण आमच्या नियमित तासिकेमध्ये सहभाग घेऊन नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा चांगला अभ्यास आपण करू शकता. युट्यूबच्या माध्यमातून जे विद्यार्थी जॉईन आहेत त्यांना सूचना आहे की तुम्ही आमच्या लाईव्ह झूम तासिकेमध्ये सहभाग नोंदवून नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा चांगला अभ्यास आपण करू शकता. मित्र हो, आजच्या तासिकेमध्ये आपण गणित विषयातील शेकडेवारी हा घटक अभ्यासतोय. मी माझी स्क्रीन शेअर करतोय, ज्यांना माझी स्क्रीन त्यांनी हात दाखवायचा आहे. सर्वांना एक मिनिट. तर मित्र हो, तासिकेला सुरुवात करतोय. एक मिनिट. तुम्हाला एक मिनिट, थोडी स्क्रीन चेंज करतो. सर्वांना दिसते का बरं? स्क्रीन दिसते का माझी? हा, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2021 ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मित्र हो, काल आपण शेकडेवारी घटकाला सुरुवात केलेली आहे. काही प्रश्न प्रकार आपण अभ्यासलेले आहेत. आजच्या तासिकेमध्ये पुढील प्रश्न प्रकार आपण अभ्यासू. शतमान आणि त्याचे उपयोग हा घटक आहे. आपण काल हा भाग अभ्यासलेला आहे. तुम्ही सर्वांनी यावर आधारित प्रश्न प्रकार पाहिलेले आहात. तासिकेला सुरुवात करतोय. एक मिनिट, थोडी अडचण. आज आपण प्रश्न प्रकार तिसरा पाहणार आहोत, त्यामुळे थेट आपण प्रश्न प्रकारावर जाऊ. मित्र हो, तिसरा प्रश्न प्रकार तुमच्या समोर आहे. येस, ज्या एक मिनिट, तिसरा प्रश्न प्रकार, एक मिनिट, थोडी तांत्रिक अडचण काय. चला मित्र, तुमच्या समोर या ठिकाणी प्रश्न प्रकार तिसरा आहे. सर्वांनी लिहून घ्यायचंय. रामला 20 पैकी 18 गुण मिळाले व श्यामला 50 पैकी 40 गुण मिळाले, तर कोणाचा अभ्यास चांगला आहे? सर्वांनी लिहून घ्यायचे. सर्वांना दिसते का? हा, तर मित्र हो, या ठिकाणी टक्केवारीची तुलना आहे. टक्केवारीची तुलना. तर आपल्या विद्यार्थ्यांनाच मी प्रश्न विचारतोय की जे विद्यार्थी उत्तर देत आहेत, एक मिनिट, काही विद्यार्थी मला थोडी अडचण येते या ठिकाणी.